पडळकर साहेबांसाठी शिवाजी महाराज की अरे आवाज ईश्वरपूरला गेला पाहिजे जरा छत्रपती शिवाजी महाराज की थर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्य श्लोक अहिल्यादेवी होळकरांचा मामाच्या नावान बिरोबाच्या नावान महाकुबाईच्या नावानं आज सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीचा संवाद मिळावा आणि भारतीय जनता मनोज़ दादा सरगर आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित दिसायला घडी एकदम साधा आहे दिसायला गडी एकदम सरळ आहे पण पार्टीशी कस निष्ठावान असावं नेत्याशी कस निष्ठावान असावं हे ज्यांच्याकडून शिकावं ते माननीय रवींद्र दादा चव्हाण आपल्या कार्यक्रमासाठी इथं उपस्थित आहेत जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करावं दुसरे प्रमुख पाहुणे आहेत आपल्या सांगली जिल्ह्याचं सा पालकत्व ज्यांनी स्वीकारलंय आणि आता मनोज दादानी सांगितलं की संजय नगरचा चेहरा मोहरा बदलायचा आहे तो चेहरा मोहरा बदलायचं ज्यांच्या हातामध्ये आहे ते माननीय चंद्रकांत दादा व्यासपीठावरती आहेत जोरदार टाळ्या वाजून त्यांचं स्वागत करा जेवढ्या टाळ्या जास्त वाजवाल तेवढा निधी जास्त मिळेल मग विचार करून वाजवा सुधीर दादांचा सत्कार केला आणि त्यांच्या गळ्यात पिवळी शाल घातली अरे सोन्याचा कलर पिवळा आहे म्हणून तुम्ही सुधीर दादाला पिवळी शाल घातली म्हणजे सत्कार करणाऱ्यांना सुद्धा माहित आहे की दादाचा सत्कार कसा करावा असं सोन्यासारखा निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि चोवीस कॅरेट असणारा आपला नेता मान्य सुधीर दादा व्यासपीठावरती आहेत आपल्या मिरजचे आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे माननीय सम्राट बाबा महाडिक माननीय प्रकाशजी ढंग व्यासपीठावरती माननीय राजेशजी पांडे सर्व मान्यवर आहेत त्या सर्वांची नावं वेळेअभावी घेत नाही परंतु भारतीय जनता पार्टीवरती आणि मनोज दादावरती प्रेम करणारे हजारो सैनिक या मंडपामध्ये उपस्थित आहेत तुम्हा सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो मनोज दादाचं भाषण मी पहिल्यांदाच ऐकलं कारण मला कुणाचं भाषण ऐकायची सवय नाही मी माझं पण भाषण परत कधी रिपीट ऐकत नाही मनोज दादानी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की अहिल्या देवींचा पुतळा पूर्वीचं ते लवली सर्कल आता ते पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर सर्कल त्या सर्कलमध्ये लोकमाता पुण्यश्लोक अहिल्या देवींचा अश्वारूढ पुतळा व्हावा आणि त्या पुतळ्याला काही लोकांनी विरोध केला आणि म्हणून त्यांनी ठरवलं की जे अहिल्या देवींच्या पुतळ्याला विरोध करतायत अहिल्या देवींच्या विचाराला विरोध करतायत अहिल्या देवींच्या मानणाऱ्या लोकांची मतं त्यांना चालतायत पण पुतळा त्यांना चालत नाही आणि म्हणून त्यांनी ठरवलं की त्या पार्टीच्या कंबाड्यात लात घालायची आणि ती लात घालून ती लात घालून आज मनोज इकडं प्रवेश झालाय दादा पुतळा उभा राहील काही चिंता करू नका येतं आपले दादा व्यासपीठावरती चंद्रकांत दादा आहेत फंड बिन काही चिंता करू नका पण ज्यांनी पुतळा बसवायला विरोध केला त्यांना मला सांगायचं आहे एक दिवस तुमच्या दारात सुद्धा अहिल्या देवीचा पुतळा बसवावा तुम्हाला लागेल कारण निवडून येण्याचं मुश्किल होईल त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की मी हमालाचा पोरगा आहे आणि दादा ही गोष्ट खरी आहे या शहरामध्ये जी हमालांची पोर आहेत किंवा ज्यांचे वडील हमाल म्हणून आलेत त्यांची पोरात सांगली मिराज कुपवाड महानगरपालिकेमध्ये महापौर झालेत सभापती झालेत उपमहापौर झालेत नगरसेवक झालेत डॉक्टर इंजिनियर वकील झाले त्याची संख्या हजारोच्या घरामध्ये आहेत म्हणजे त्यांनी कष्ट केलं काबाड कष्ट मेहनत केली शंभर शंभर किलोची पोती अंगावरती वाहिली गाडवासारखं का काम केलं कामगार नेत्यांनी त्यांना न्याय दिला नाही त्यांच्या घामाचा पैसा चोरला हे नुसत्या सांगली मिरज कुपवाड मधली परिस्थिती नाही महाराष्ट्रामध्ये जे हमालीमध्ये काम करतायत ती लोकं कुठली आहेत ती लोक आहेत अटपाडीची खानापूरची जतची कवटे मंगळची सांगोल्याची मान खटावची इकडं शिराळ्याची तिकडं पाटणची ही कोरेगावची लोक आहेत जे दुष्काळी पट्ट्यातली पोरं आहेत ज्यांच्या शेताला पाणी नाहीत म्हणून ते हमालीमध्ये गेले परंतु आमची आई वडील ज्यांनी हमालीमध्ये काम केलं पोरं रडत बसली नाहीत त्यांनी स्वकर्तृत्वावरती मेहनत घेतली प्रामाणिकपणे लढले आणि म्हणून अनेक मुलं हमाली बाप करत असताना सुद्धा आज चांगल्या पोस्ट वरती आहेत ज्याने ज्याने हमालीमध्ये काम केलं त्या सर्वांना मी सॅल्यूट करतो तुम्ही मेहनत घेतली पण पोरं शिकवली तुम्ही मेहनत घेतली पोरं राजकारणामध्ये पाठवली आणि त्या सर्वांना संधी देण्याचं काम हे माझ्या भारतीय जनता पार्टीने केलं हे विशेष सांगावं लागेल कारण समोरच्या पार्ट्यामध्ये मुख्यमंत्र्याचा पोरगा मुख्यमंत्री झाला समोरच्या पार्टीमध्ये मंत्र्याचा पोरगा मंत्री झाला खासदाराचा पोरगा खासदार झाला खासदाराचा नातू खासदार झाला आमदाराचा पोरगा आमदार झाला पण या महाराष्ट्रामध्ये एकमेव भारतीय जनता पार्टी आहे की ज्या पार्टीमध्ये सुतगिरणी कामगाराचा पोरगा महाराष्ट्राचा आत खात्याचा मंत्री झाला ते चंद्रकांत दादा व्यासपीठावरती आहेत त्याच भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे मागचे जे अध्यक्ष होते माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे रिक्षा चालवत होते ते महाराष्ट्राचे चौदा ते एकोणीस मंत्री झाले एकोणीस पार्टी ला पार्टीनं त्यांचं तिकीट कापलं अरे ज्यांचं तिकीट कापलं त्यांच्या सहीनं दोन हजार चोवीस ला दोनशे अठ्ठ्याऐंशी तिकिट वाटली गेली तेही भारतीय जनता पार्टी मध्ये घडतय आणि ते पुन्हा आता मंत्री आहेत सदाभाऊ खोतांसारखा मराळनाथपुरीतला एका हजार लोकसंख्येच्या गावातला पोरगा शेतकऱ्यांच्या साठी लढतो शेतकऱ्यांच्यासाठी दोन दोनशे तीन तीनशे केसे अंगावरती घेतो परंतु भारतीय जनता पार्टीच्या सहकारान विधान परिषदेचा आमदार आणि महाराष्ट्राचा मंत्री होतो आता दुसऱ्यांदा विधान परिषदेचा आमदार होतो हे फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होत आहे मित्रांनो आणि माझ्यासारखं जर तुम्हाला उदाहरण माहित आहे पडळकरवाडी सातसे मताचं गाव आहे त्या सातसे मताच्या गावातला पोरगा ज्याची शिफारस करायला कुणी मिळणार नाही अशी शिफारस न करायला मिळणारा पोरगा महाराष्ट्राच्या विधान परिषदेचा सदस्य होतो आणि परत जत मध्ये तिकीट देऊन भारतीय जनता पार्टी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार करते याचा सरळ अर्थ असा आहे की या, या महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचा विचार करणारी कार्यकर्त्यांच्या पाठीमाग लोकांचं पाठबळ असल्याच्या नंतर त्यांना सन्मानाची खुर्ची देणारी सन्मान देणारी मान देणारी आणि काम करण्याची संधी देणारी एकमेव पार्टी आहे त्या पार्टीचं नाव भारतीय जनता पार्टी आहे त्यामुळं मनोज दादा तुम्ही चिंता करू नका तुम्ही जरी नाही मागितलं तरी ही देणारी पार्टी आहे अमर साबळे साहेब आपले आहेत बारामतीचे चंद्रकांत दादा आणि रावसाहेब दानवे पाटील साहेब तेव्हा नेतृत्व करत होते रात्री दोन ला त्यांना फोन करून उठवलं उठा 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 उद्या सकाळी तुमचा राज्यसभेला अर्ज भरायचा आहे मागणी नव्हती त्यामुळे तुम्ही चिंता करू नका जुने आणि नवे जुन्यांचा स्वाभिमान राखून नव्यांचा सन्मान करणार भारतीय जनता पार्टी कुणी कसली चिंता करण्याची आवश्यकता नाही अजिबात चिंतेत तुम्ही राहू नका सुधीर दादांसारखा खमका नेता इथं आहे शेखर भाऊ इथं व्यासपीठावरती आहेत मकरंद भाऊ आहेत तिघांची चालणी आहे चिंता करू नका सुधीर भाऊ कडून कोण सुटला शेखर भाऊ करतील त्यांच्याकडून सुटला मकरंद भाऊ करतील मकरंद भाऊ कडून सुटला तर चंद्रकांतदा पालकमंत्री आहेत ना तुम्हाला तुम्ही अजिबात चिंता करण्याचं कारण नाही कार्यकर्त्याला व्यवस्थितपणे सन्मान देणारे नेते आपल्या व्यासपीठावरती आहेत आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका देवाभाऊंसारखं एक खमक नेतृत्व महाराष्ट्राला मिळालाय देवाभाऊ हा महाराष्ट्राला मिळालेला कोयनूर हिराय आणि तो बहुजनांच्या पोराणी जपला पाहिजे हे सगळ्या पोराणी लक्षात ठेवा बहुजनांच्या पोरानो तुमच्या हिताचे निर्णय घेणारा नेता म्हणजे देवाभाव आहे ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे दुसरा तुमच्या बाजूने कोणी आतापर्यंत जेवढे निर्णय घेतलेत तेवढे निर्णय कधीच कुणी घेतलेले नाहीत एक दोन गोष्टीवरती मला बोलायचं आणि थांबायचं आहे आता पंच्याहत्तर वर्षाच्या अट्टीवरती काही लोक वयाच्या अट्टीवरती काही लोक बोलतायत परंतु जे बोलतायत ते मल्लिकार्जुन खरगे यांचा मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी त्र्याऐंशी वाढदिवस झालाय ते म्हणताय की पंच्याहत्तर वर्षावरती कुणीतरी थांबलं पाहिजे दुसरे नेते मागच्या दोन दिवसापूर्वी बोलले त्यांचा बारा डिसेंबर दोन हजार चोवीसला चौऱ्याऐंशीवा वाढदिवस वाढदिवस झालाय ते म्हणते की पंच्याहत्तरला ला थांबलं पाहिजे अरे आमची पार्टी सक्षम आहे आमचे नेता सक्षम आहे आज भारतामध्ये भारतीय जनता पार्टीचा दबदबा आहे भारतीय जनता पार्टीचा विचार भारतामध्ये वाढतोय महाराष्ट्रामध्ये वाढतोय सांगलीमध्ये वाढतोय आणि जगामध्ये भारताचा दबदबा वाढतोय याचा अभिमान आपल्या सर्वांना असला पाहिजे की भारत आज मुख्य भूमिकेमध्ये जगाच्या बाजारपेठेमध्ये चाललाय गेल्या चार पाच दिवसापासून तुम्ही टीव्हीवरती सगळे बघताय घडामोडी काय चाललेत तिकडं अमेरिका म्हणते की आम्ही टेरेप लावणार भारताला पन्नास टक्क्याचा भारताचा जो इकडून आपण निर्यात माल करतोय त्याला पन्नास टक्क्याचा टॅरिफ लावणार मोदी साहेब बोलले झुके का नाही साला जगाच्या समोर झुकायची कुणाच्या समोर तयारी नाही तिकडं वाला म्हणतंय मोदीजी साहेब वेलकम चीन मध्ये तुम्ही या तुमचं स्वागत आहे तिकडे पुतीन म्हणतायत मोदी साहेब तुम्ही चिंता करू नका मी भारतामध्ये भेट द्यायला येतोय तिकडं नेत्या नाहू त्या इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष सगळी लोक पूर्ण शक्तीनिशी भारताच्या बाजून उभा राहत आहेत जे विरोध पार्टीमध्ये लोक काम करत आहेत त्यांना माझी हात जोडून विनंती आहे ह्या येड्या गवळांच्या नादाला लागू नका ना ह्या सांगलीचं सगळ्यात जास्त वाटोळ कुणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी केलं हे तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे बरोबर ना केलंय की के नाही काय नाही हो आणि रवींद्र चव्हाण साहेब तुम्हाला माझी विनंती आहे सांगोल्याला आमच्या मसराचा बाजार असतो आमची सगळी लोक शेळ्या मेंढ्या विकायला आणि मसरं घ्यायला सांगोल्याला जातात आता काय काय नवीन मुंबईकडची लोक आली त्यांना माहीत नसतं मशी कुठली मस घ्यायची आणि कुठल्याला धार निघते ते ज्याला कास मोठी ती फक्त हिला कासाला मोठे आहे हिला घेऊया ही दूध देईल त्याला कोणीतरी दलाल गंडवतं ते जेव्हा घरी येऊन येतात त्याला दोनच लिटर दूध निघतंय ते डोक्याला हात लावतोय अरे कासाला मोठी आहे हे जयंत पाटल कासाला मोठं आहे दुधाला नाही त्यांचा नेता पण तसाच आहे त्याच्यावरती बोलू नका म्हणून मला सूचना आहेत परंतु ही कासल मोठी दिसणारी लोक आहेत अरे एका हमालाच्या पोराच्या प्रवेशाला जर एवढी गर्दी होत असेल तर तुम्ही विचार करा ना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि त्यामुळं या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या नंतर सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या नंतर कुणाची किती ताकद आहे हे तुम्हाला कळणार त्या आहे त्यामुळं पुढच्या जरा आजमावा त्यांची काय परिस्थिती आहे त्यांना कळल की त्यांच्या पायाखालची सगळी वाळू पूर्णपणे सरकलेली आहे आता हा पूर्ण जो एरिया आहे दादा हे सगळे गावाकडची आलेली लोकांची संख्या जास्त आहे संजय नगर असेल अभय नगर यशवंत नगर अहिल्यानगर काकानगर तिकडं दत्तनगर पन्सील नगर, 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 नगर लक्ष्मीनगर इकडचे जे सगळे नवीन वसाते वनलेसवाडी असेल तिकडे चिंतामणी नगर असेल कलानगर असेल पलीकडचा शंभर फुटीकडचा भाग असेल हे सगळे बाहेरून आलेली लोक आहेत आणि त्यामुळं त्यांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेब खूप चांगल्या पद्धतीनं मोठा निधी आपल्याला देतील त्याबद्दल मनामध्ये अजिबात शंका बाळगू नका परंतु भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा जो तुम्ही निर्णय घेतलाय तो अत्यंत चांगला निर्णय आहे आणि जी कोणी लोक विचार करतायत ना त्यांनी डोळं झाकून भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून तुम्ही भाजपामध्ये प्रवेश करा तू माझा जसा सन्मान झालाय तसा तुमचा सगळ्यांचा सन्मान होईल सगळेच आमदार होणार नाही पण सरपंच पंचायत समिती जिल्हा परिषद सभापती झडपीचे अध्यक्ष ही पदं तुमची वाट बघतायत नगरसेवक ही पदं तुमची वाट वागतायत नक्की तुम्हाला योग्य सन्मान मिळेल एवढंच या निमित्तानं बोलतो रवींद्र चव्हाण साहेबांचा अध्यक्ष झाल्यानंतरचा हा पहिला दौरा आहे आणि तुमच्या दौऱ्यामुळं सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये एक उत्साहाचं वातावरण तयार झालेलं आहे उद्याच निवडणूक आहे की काय असं का चंद्रकांत दादा आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या आजच्या दौऱ्यामुळं झालेलं आहे परंतु निवडणूक अजून दोन चार महिने पुढं आहेत दादांच्या नेतृत्वात दादा असे पालकमंत्री आम्हाला मिळालेत की आठवड्यातले दोन दिवस सांगलीलाच असतात म्हणजे आम्ही कमी आणि दादा जास्त वेळा सांगलीमध्ये असतात आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं ऐकून घेतात सगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा करतात परवा तर त्यांनी असा दौरा केला सकाळी आठला कवठे मंगाळमध्ये पोचले तिथून नंतर नांगोळा तिथून उमदी उमदीतून जाडर बोबला तिथून जतमधले दोन उद्घाटन केली परत आम्ही भवानीपूरला गेलो तिथं उपकेंद्राचं उद आ... सत्कार त्यांनी स्वीकारला तिथून विट्यामध्ये चार ठिकाणी गेलो म्हणजे एवढा मॅरेथॉन दौरा त्यामुळं दादांच्या येण्यानं आणि चव्हाणसाहेबांच्या येण्यानं खूप चांगला एक मेसेज आमच्या इथं गेलेला आहे चव्हाण साहेबांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकिर्दीला मी मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो नेतृत्वानं जो विचार डोक्यात ठेवून तुम्हाला महाराष्ट्राच्या प्रदेशाचा अध्यक्ष केलेला आहे ते सर्व इच्छा सर्व अपेक्षा पार्टीच्या आपल्या माध्यमातून पूर्ण व्हाव्यात आणि त्या पूर्ण करण्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते जीवाचं रान करतील आणि तुमच्या बाजूनं पार्टीचा विचार लोकांच्या पर्यंत घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत आम्ही सगळेजण मेहनत घेऊ एवढंच या निमित्तानं बोलतो परत एकदा सर्वांना ज्यांनी प्रवेश केलाय त्यांना मनापासूनच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र धन्यवाद आज हे दोन भाग आपल्या बरोबर आहेत यानंतर या सांगली विधानसभा मतदार संघाचे लोकप्रिय आमदार आणि या सांगली विधानसभा मतदार संघातलं चोवीस कॅरेट सोना सन्मान सुधीर दादा गाडगे बोलतायत एकदा हात वरती जोरदार टाई सुधीरजी गाडगिर साहेबांसाठी आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मेळाव्यासाठी आणि खास करून मनोहर दादा सकऱ्याच्या प्रक्षेपसाठी उपस्थित असलेले राज्याचे प्रदेशाध्यक्ष व आमदार माजी मंत्री रवींद्रदादा चव्हाण जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादा पाटील आत्ताच त्यांचं तडफदार भाषण तुम्ही ऐकलं की आपले आमदार गोपीचंद पडळकर